आली का? आली. मला असं वाटलं आल्या गवळ्याची राधा झाली का? ते आली बघ. काय गं बाई,
अहो मला पण बाजारला जाऊ द्या.
तुला पण बाजारात जायचं असतं अगोदर देवाचं नाव घ्या, देवाची भक्ती करा म्हणजे मार्गही मोकळा होईल की.
म्हणजे देवाची भक्ती केलीच पाहिजे.
काय नकोस,
अहो माझे लहान लहान लेकरे जाऊ द्या मला.
लहान असो एक मोठे असो, देवाची भक्ती केल्याशिवाय मार्ग मोकळा होणार नाही.
चालेल, मी तुमचं नाव घेते.
क्या
हॅलो. नंदाचं कार्ट लय बाई चोरट, नंदाचं कार्ट लय बाई चोरट, नाही माझं ऐकलं, येणी येणी नाही माझं ऐकलं, त्यांनी त्यांनी नाही माझं ऐकलं, माठातील माझ्या.
ओ बाई, कोणी काय केलं?
कोणी काय केलं सांगू का?
काय केलं सांगा ना,
तो चष्मावाल्या बाबांनी, तो हा हा तुम्हीच.
काय केलं त्या बाबांनी?
I love you बाबा.
ओहो,
आ माय डार्लिंग स्वीटा.
पप्पी द्या त्यांना.
काय काय केलं?
काय केलं?
माठातील माझ्या दही अनग चाकलं, माठातील माझ्या दही अनग चाकलं, माठातील माझ्या दही अनग चाकलं.
माठातील माझ्या दही आणि ग चाकलं, माठातील माझ्या दही आणि ग चाकलं, माठातील माझ्या दही आणि ग चाकलं.
नंदाचं कार्ट लय बाई चोरट, नंदाचं कार्ट लय बाई चोरट, नाही माझं ऐकलं, त्यांनी त्यांनी नाही माझं ऐकलं, यांनी यांनी नाही माझं ऐकलं, मोठ होतील माझं.
ओ बाई, आता कोणी काय केलं?
या काय काठी घेऊन उभे राहिले? ओ बाबा इकडे बघा, इकडे सगळा खलबत्ता झाले. ओ my, ऐकायला नाही
काय केलं त्या बाबांनी?
डार्लिंग. बशिले ना, बशिले बाबा, बशिले. माठातील माझ्या दही अनग चाकलं, माठातील माझ्या दही अनग चाकलं, माठातील माझ्या दही अनग चाकलं.
माठातील माझ्या दही आणि ग चाकलं, माठातील माझ्या दही आणि ग चाकलं, माठातील माझ्या दही आणि ग चाकलं.
भूल पाडाली बाई माझ्या मनाला, भूल पाडाली बाई माझ्या मनाला, या मेल्याने सारा गोटा केला, या मेल्याने सारा गोटा केला. नाही माझ्या ऐकलं, तिने नाही माझ्या ऐकलं, याने नाही माझ्या ऐकलं, माठातील माझ्या.
हो बाई, शेवट नंबर कोणी काय केलं?
अजून शेवट नाही हो, 2-3 जण बाकी आहेत ना.
अजून 2-3 जण. कोणी काय केलं?
हा ऑटोपीवाला म्हातारा
काय केलं त्या बाबांनी?
दव्यावर कपडा घाली येलची, त्या लाईन मारायला येलची का म्हणा. असं करा मग, असं करा तुमल्या मनी शपथ आहे, असं करा फ्लँकिश फ्लँकिश करा मी बरोबर राहिलो का आजरी. असं करा, असं करा लवकर. अरे करा ना यार, काय तुमले लाज वाटते आहे का?
बाई काय केलं त्या बाबांनी?
क्या बात है.
ओय होय,
अरे तुम पीछे ले गए थे यार.
क्या बात है, ओय होय. आ गया आ गया आ गया, साइड छोड़ो साइड छोड़ो.
I love you darling. बैठ जा. माठातील माझ्या दही चाकलं, माठातील माझ्या दही चाकलं, माठातील माझ्या दही चाकलं.
माझ्या दही आणि ग चाकलं, माठातील माझ्या दही आणि ग चाकलं, माठातील माझ्या दही आणि ग चाकलं.
धनी मनी देवा कसा गेला का, धनी मनी देवा कसा गेला का, वाजली पावा येडला जीवा, वाजली पावा येडला जीवा. डोळा माझ झाकल, येणी डोळा माझ झाकल, त्याने तिने डोळा माझ झाकल, माठातील माझ्या.
ओ बाई, आता कोणी काय केलं?
ओ मनीषा, मनीषा इकडे ये.
काय झालं?
आज रात्री म्हणजे कालच्या रात्री ना माझ्या घरात 12 वाजता म्हातारा कुठून काय आला बाई.
हा हा, 12 वाजता
हा, आणि माझ्या घरात माठावर माठ, माठावर माठ, माठावर अशी 3 माठ ठेवली होती.
3 माठ ठेवले होते, मग
या म्हाताऱ्याने मधला माठ काढून घेतला आणि माठातली लोणी अशी चाटून चाटून खाल्ली या म्हाताऱ्याने.
काढून घेतला चाटून चाटून.
आपला माझं नाव द्यावं ना का? आपला आपला माझं पब्लिकला बी माहिती पडायला पाहिजे आहे का नाही? I love you darling. माठातील माझ्या दही माठातील माझ्या दही माठातील माझ्या दही
माठातील माझ्या दही आणि ग चाकेलं, माठातील माझ्या दही आणि ग चाकेलं, माठातील माझ्या दही आणि ग चाकेलं.
नन्नाच कार्ट लय बाई चोरटा, नन्नाच कार्ट लय बाई चोरटा, नाही माझं ऐकलं त्याने तिने नाही माझं ऐकलं, याने याने नाही माझं ऐकलं. माठातील माझ्या
आता कोणी काय केलं बाई?
आऊ सुटर घालेल टाकल्या बाबांनी.
स्वेटर काय केलं त्यांनी?
माठातील माझ्या दही चाकलं.
माठातील माझ्या दही आणि ग चाकेलं, माठातील माझ्या दही आणि ग चाकेलं.